नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील जवळपास 200 शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आहे. मात्र आता टोमॅटोला भाव नसल्यामुळे शेतकरी टोमॅटो गुरांना टाकत आहेत. लागवड खर्चही शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी चक्क टोमॅटोला तोडून ग्रामपंचायत कार्यालयासमोर टोमॅटो तुडवत लाल चिखल केला आहे. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून भाजीपाल्याला सुद्धा हमीभाव मिळावा अशी मागणी केली आहे.
लाल चिखल करणं हे लय शेतकऱ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. कारण ज्या वेळेस 200 रुपये, 250 रुपये टमाटर झालं, त्यावेळेस त्यांनी कोण्या बाहेर देशामधून टमाटे आणून हे जे बड्या बड्या म्हणजे नेते मंडळी असो किंवा पैसेवाली माणसं असो, त्यांना 30 रुपये, 20 रुपये कसं मिळेल याची सोय गव्हर्नमेंटने केली. आणि आज आम्ही जे 500चं पोतं होतं ते आज दोन दोन, अडीच अडीच हजाराला घेऊन आम्ही टमाट्याची सोय केलेली आहे. आज माझ्याकडे 1.5 ते 2 एकर टमाटा आहे. त्याची आज जर खर्च पाहिला तर 2.5 ते 3 लाख रुपये खर्च झालाय आणि एक रुपया कोणी टमाटर न्यायला तयार नाही. गव्हर्नमेंटनं असं एक विनंती आहे, माझं जे नुकसान झाले ते पुढच्या दुसऱ्या शेतकऱ्याचं होऊ नये आणि टमाट्याला योग्य बाजारपेठ तयार करून जसं तुम्ही बाहेरून टमाटा आणलं तसं विदेशामध्ये आपलं टमाटर जावा, बाहेर जावा आणि कमीत कमी त्याचा हमी भाव ठरवून, टमाट्याला हमी भाव नाही, सगळ्या मालाला हमी भाव आहे. टमाटर आणि भाजीपाल्यामध्ये कोणत्याच फळा पिकाला हमी भाव नाही. एक वेळेस होते 50 रुपये किलो आणि एक वेळेस कोणीच नेत नाही. याची तफावत करू नये गव्हर्नमेंटनं. हे जसं कांदा खरेदी करायला तसं आमचं टमाटर सुद्धा शेतकऱ्याचं गव्हर्नमेंटनं खरेदी करावं, ही आमची मागणी आहे.